हॅलो मित्रांनो, मग पंडितांना हे बघा काय काढायले.
काय काढायला?
हा हा फोटो. आओ, काय झालं? कस काय? अरे वाला आहे की वाळू द्या ना मला एखादा दिवस.
ऐका ना.
हा, जागांमुळे ऐकना गेलेत काय की रे. हा.
तर तुम्ही
हो ना, वाला आहे. लाव की मग फोन, फोन लाव की मग. मालकाला फोन लावायचा, वाला आहे माल म्हणायचं. वाला माल होता त्याच्यामुळं उचलायचं नग म्हणत होते. वाला वाळल्याला उचलावं लागतंय माल, तरच जमत आहे. आला मामू, बघा चहा पाणी. ठीक आहे. आता झालं म्हणा चहा पाणी मामूचं. लेकरं बाळ घेऊन, लेकीचे लेकरं घेऊन काम करतेत बाबा. लय भारी माणूस आहे मामू. आता आमचा चहा पाण्याचा झाला, नेहरी करावी आता जाऊन घरी. नेहरी केली की जरा चांगलं वाटतंय. आता वाजले सकाळचे 8 वाजले, तर नेहरीचा टाईम झाला आमचा. 8 वाजायला नेहरी असती, 8 सव्वा 8ला. ए झालं का? कुणाला चहा? अंकलला. बरं बरं. बाबा बाबा, आतरून हे तसेच आहेत का? हा, हात धुवायला दे थोडं पाणी का मध्ये धु. हो, हे तर धुवायचेत मला हात. धुवा, चिखल राहिला आता थोडासा. आणि बापू आता झोपलेला, आता काय करणार आता? हा?
मोबाईल बघत.
चांगलं आहे का दही? दही घेतलं. आंबट आहे म्हणजे गारव्यामुळे आंबट असतंय दही. कशा धुऊ हात? हो,
त्या पिलेटीत बघ.
त्या प्लेट ह्या प्लेटीत हात धुवावं लागेल आता. रात्रीची वांग्याची भाजी, ठेचा, दही, निरीला निरी चालू केली आता.
तुमचं तोंड थोडं दिसेल.
जेवायला मित्रांनो सकाळ सकाळ. दही आंबट आहे की मग? हा, झाली निरी आता. राहिलेला थापावं लागेल चिखल. राहिलेलं काम म्हणजे अर्ध्याच्या वर काम तर केलं या, अर्ध राहिले आता, म्हणजे अर्ध्याचं थोडं कमी राहिले काम. बघा एवढा थापलाय आम्ही, एवढा राहिला चिखल.
म्हणजे आता ही ह्याला कमीत कमी 1.5 तास लागत आहे, 1.5-2 तास. सकाळपासून पहाटे उठून एवढं काम केलं आहे. वलं वलं दिसतंय तिथून अलीकडंच, पहाटे उठून केलेलं आहे. तंबाखू खावी एकदा. चहा नेरी झाली, चहा पाणी बी झालं. सकाळचं स्वेटर इथंच आहे, काढून ठेवलं होतं. सकाळ लय गार लागत होतं म्हणून आणलं होतं सकाळ. काय लय गार लागायली सकाळ आईला. झाला बघा मित्रांनो आता चिखल माझा. आता वाजले तर 11:45. सकाळ आला होता आम्ही 5 वाजता, 4:45 वाजता लागला होता साश्या. साश्या म्हणजे थपायला चालू केलं होतं आम्ही सकाळ सकाळ. तर आता चिखल 11:45 वाजले तर आता झाला चिखल आमचं. नेरी फिरी करून चिखल सगळा संपविला आज. चवाळ आतरलं त्या तिकडे नेऊन, इथं होतं ती आतरलं तिकडे नेऊन. आणि आता ही कालचा नाचचा फड दिसत असेल तुम्हाला, ही आजचा आहे इथून, ह्या इथून वाला दिसते का, काळा दिसते इथून इकडं, इथपर्यंत आजचा फड आहे. आज झाला चिखल. आता तिकडं राहिले काम. किती झाला आता मोजतो, किती चिवळ ती झालं काम. आता ही राहिलं मित्रांनो काम. आता फड उभा करायचा आहे मला. आता फड मग करीत करीत ती मोजला वळ, तर ती झाला बघा 1440 लाईन मोजली मी. 60च्या लागल्यात 24 लाईनी, 24 लाईनी 60च्या लागल्यात तर ती बघा 1400, हा 1440 होत आहे ती सगळा माल आज थापल्याला. 11:45 वाजेस्तोवर झाला ती. आता ही काम राहिले माझं, 1 घंटा होईल आता, 1 घंटा लागत ह्याला फडाला. ह्या दिवसभराचं काम, फड बी उभा केला मी सगळा, आणि मोजला फड मी सगळा. तर किती झाला बघा फड ही, 1400 एक खिडकी, 1410 इटा झाल्या ही सगळा फड. हे असं 1400 लिहायचं, तारीख पिरीख टाकून द्यायची ह्याच्यावर. 1404, डाव्या हातानं काढायना 4 <laughs> 4 डाव्या हातानं नाही, डाव्या हातानं मेळच लागना गेला. थांबा उजव्या हातानं काढतो मी, उजव्या हातानं काढतो. ही 1410 झाला. तारीख किती आहे इकडं, 25 तारीख आहे. तर इथं 26 टाकायची, ही दुसऱ्या दिवसाचा आहे. ही 26 तारीख, 1410 झाला. ही 26, इथं बी 26 टाकून द्यायची, 1410 तिकडल्या फडामध्ये ठेवतो नेऊन. आता झाली सुट्टी, आता आंघोळ फिंगोळ करतो.
आंघोळ फिंगोळ करायची, जेवण फिवण करायचं, आता आराम करायचा. जिसीबी येणार आहे म्हणून आता चिखल टाकायला. तरी चवळ आतरले मी इकडं जायले घरी आंघोळ फिंगोळ करायला. चवळ आतरले, आंघोळ फिंगोळ करावी आता मस्तपैकी जाऊन घरी. लय ऊन बी आता चपकाय लागले, पोळायला लागले, इकडे गरमी व्हायला लागली, दुपार झाल्यासारखं झाले. 2 वाजले तर 2 वाजेस्तोवर झालं दिवसभराचं काम. 2 वाजेस्तोवर दिवसभराचं काम झालं. आता आंघोळ पिंघोळ करायची, उद्याच्याला कामाला यायचं. आता चिखल घ्यायला एकदा यावं लागेल इकडं. ट्रॅक्टर आल्याच्या नंतर चिखल घेतला की पुन्हा झालं. सकाळच पहाटं उठायचं, पहाटं उठल्यावरच काम करायचं, पुन्हा दुपारपासून काम करायचं. <laughs> येडे होताल तसं म्हणून मालक म्हणायला लागलाय. व्हिडिओ बनवायला लागलोय मी तर येडे होताल म्हणायला लागलाय मालक. <laughs> मालकाला पैसे मागावे लागतील आता. पैसे द्या, पैसे पाहिजे होते मला थोडे. अडीच.
250?
2500.
2500?
हा.
अरे बाप, थोडे म्हणजे का?
ती बिशी आली ना 1 तारीख. कवा आहे 1 तारीख?
आज 30 आहे.
30 आहे का? उद्याच्याला पाहिजे. आता ते 500 देतावर ती गाडीचा पलक फिलक टाकून आणतो. ती जाय ना गेले मला बाहेर बी, बाहेर कुठं जाय नाही काय आणायला घरी, त्याच्यासाठी पलक टाक.
पलकच गेलाय का?
हा, पलक गेलाय. कोणाला?
नाही, मेवण्याची.
मेवण्याची आहे गाडी, मेवण्याच्या गाडीवरच येते तो. दोघ जणच यायलेत बसून, तिघं यायचं तर दोघ जण बसून यायलेत आणि दोघ जण यायलेत चलत. हा. आलो आता घराकडं, तर आंघोळ फिंगोळ करायची, फ्रेश व्हायचं. ए महादेव, पाणी उतर मला. अहो. आणि पाणी कोण उतरेल? आओ. झाली दुपार आता मित्रांनो, जेवायचं होतं आता दुपारा. म्हणजे काय जेव काय वाटाणा गेले आता. एक वाटी दही पिणार आहे आणि आराम करणार आहे. इकडं आतरून हे टाकलं या, आराम करणार आता एक वाटी दही पिऊन.
<laughs> मग आता काय जीव वाटाणा गेल्यावर काय करायचं? दही प्यावं लागेल का नाही? एक वाटी दही पिणार आहे. साखर टाकली दह्यामध्ये आणि हलवले असं इगरती साखर आता गोड करून, गोड आंबट करून मिक्स करून पिणार. मित्रांनो, मला सबस्क्राईब करा, फॉलो करा चॅनलला माझ्या. मी नवीनच आहे, मला तेवढं बोलायचं समजत नाही, तरी पण मी बोलतोय. माझी लँग्वेज असलीच आहे, मला शुद्ध किंवा तशी इंग्लिश फिंग्लिश तेवढं येत नाही आपल्याला. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल.